नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला, इतकं पावसाळी वातावरण झालंय ना, खूपच. बघू शकताय, असं थेंब थेंब पण पडायला लागलेत. पूर्ण ढग भरून आले आणि वाजले तर आता फक्त 5:30 आणि असं 7 वाजल्यासारखं झाले. आल्या, ये लागलं, ये लागले, ये लागले. बघू शकताय. आणि आबाळ असं ओरडायला लागले, आबाळ पण पडायला लागले. आता थेंब थेंब पडायला लागले. बघा कसं वाजतंय आकाश. खूप जोरात आहे, म्हणजे येणार असं मला तर वाटतंय. जरा फिरून घ्यावा म्हटलं, त्यामुळे गच्चीवर आलोय. कसं वाटतंय? हे कुठं चालली एसटी काय माहिती बिचारी, पावसा पाण्याची. <laughs> चला, बघू शकताय, असं आहे आज आमच्या इकडचं वातावरण, पावसाळी वातावरण. आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. आम्ही आता भिजणारच आहोत. पूर्ण पूर्ण झालं एकदम. संध्याकाळ झाली असं वाटतं, म्हणजे संध्याकाळ झाली, 5:30 वाजलेले आहेत, पण अंधार वाटायला लागला एकदम. चला, अशी बात पे.